पुण्यात ट्राय केलं होतं. जेव्हा मला एवढं आवडलं होतं ना, आणि यांचं मेन आहे ना वैशिष्ट्य काय, हे लोक आहे ना ऑइल वापरत नाही. यांचं जेवढं आहे ना ते सगळं प्युअर लोणी आणि घी मध्ये तयार होते प्रोडक्ट, प्रत्येक प्रोडक्ट त्याच्यामध्ये तयार होतात. त्यामुळे जेव्हा फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं ना, मी कंटिन्यू 1 मंथ यांच्याकडे तिन्ही टाइम जात होतो. तेव्हा एवढं आवडलं आणि टेस्ट, पोटाला काही त्रास नाही, अजिबात नाही. तुम्ही दररोज खाऊ शकता. लहान बाळांना, मोठ्या लोकांना, वयस्कर लोकांना तुम्ही आणू शकता, दररोज खाऊ शकता. काही त्रास होणार नाही पोटाला, काही ऍसिडिटीचा त्रास होणार नाही, काही नाही. जे काय बनतंय लाईव्ह ओपन किचन मध्ये बनतंय, सगळं हायजेनिक हे तयार होतंय प्रत्येक पदार्थ यांचं. आणि जेव्हा मी ट्राय केलं होतं ना, माझी इच्छा होती की सरांना मी रिक्वेस्ट केलं, शरण सरांना, की छत्रपती संभाजीनगरमध्ये मला हे चालू करायचं आहे. तर सरांनी मला सहयोग केलं, ठीक आहे आपण चालू करूया. आणि मराठवाड्यात असा टेस्ट कुठेच तुम्हाला भेटणार नाही, ही माझी गॅरंटी आहे.
ही शहरामध्ये पहिली शाखा आहे का?
हे शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये पहिली शाखा आहे. यांची शाखा पुण्यात 9 शाखा आहे, बँगलोरला 3 शाखा आहे, रायचूरला 1 शाखा आहे आणि अहमदाबादला मागच्या महिन्यात चालू झालेली आहे. आता याच्या पुढे पुढच्या महिन्यात मुंबई आणि बडोदा चालू होणार आहे.
डोसेचं भरपूर दुकान आहे, पण या दुकानाचं वैशिष्ट्य काय आहे?
याचं वैशिष्ट्य हे आहे ना सर, जे आपण इथे महाराष्ट्रात खात आलेलो आहे दावणगिरी लोणी dosa, हा जो dosa आहे ना, हा दावणगिरी जे आपण खात आलेलो आहे ते वेगळं dosa आहे. हा रिअल दावणगिरी, दावणगिरी शहरात जो dosa तयार होतो ना, तो dosa आपल्याला इकडे ना कळाला आहे की बाबा हा dosa काय आहे, लोणी काय आहे. ही जी लोणी आहे ना, स्पेशल कोल्हापूरवरनं लोणी येते यांच्या प्रत्येक आउटलेटला. आणि जी लोणीची क्वालिटी आहे ती तुम्हाला क्वालिटी कुठेच भेटणार नाही. यांचं तूप पण आहे ना बँगलोरवरनं येतंय, नंदिनी तूप येतंय. कुठल्याही प्रोडक्ट मध्ये कॉम्प्रोमाइज नाहीये. म्हणून आहे ना या ब्रँडचं आहे ना व्हॅल्यू एक नंबर आहे. काही खावं याचं तुम्हाला नक्की आवडणार.
तुम्ही संभाजीनगर शहरवासियांना काय आवाहन करता?
त्यांना मी आवाहन करणार, तुम्ही नक्की या, प्रत्येक प्रोडक्ट ट्राय करा आणि फीडबॅक द्या, तुम्हाला नक्की आवडणार, ही माझी गॅरंटी आहे. काय सर,
डोस्याच्या अलावा आणखी काय काय भेटतं?
याच्यामध्ये तुम्हाला घी पोळी तट्टे इडली भेटणार, डोसामध्ये उत्तप्पा, dosa सोडून उत्तप्पा भेटणार. आणि मेन जे आहे आपल्या मराठवाड्यात कुठेच नाहीये, हे तुम्हाला आहे ना साऊथ मील्स भेटणार, जे आपण साऊथची थाळी म्हणतो ना ते थाळीच भेटणार. फिल्टर कॉफी जी प्रॉपर ऑथेंटिक फिल्टर कॉफी आहे ते भेटणार. आणि यांच्या जे व्हरायटीज ऑफ राईस आहे हे प्रॉपर जे साऊथ इंडियन टेस्ट असतात ते भेटणार. हे तुम्हाला इथे नवीन युनिक डिशेस भेटणार आहे.
रेट के बारे में क्या है?
कशा रेट जे आहे ना तुम्ही बघू शकता, मार्केटमध्ये जे रेट आहे त्यापेक्षा आम्ही रेट कमीच ठेवलेले आहे.
रेट के बारे में क्या कहेंगे?
कारण जे आहे ना प्रोडक्ट पण आम्ही जे देतोय ते बेस्ट प्रोडक्ट देतोय. हे तुम्हाला कुठेच भेटणार नाही. सगळे ऑइल वापरतात. आम्ही गॅरंटी देतो की आम्ही जे याच्यात वापरतोय ना ते लोणी आणि हे वापरतो बघा घी. काय
ग्राहकांसाठी पत्ता तुमचा शॉपचा?
ग्राहकासाठी पत्ता शॉप नंबर 123 चेतक घोडा चौक, गारखेडा, संभाजीनगर.
तुमच्याकडे पार्सल सुविधा पण आहे?
हो, पार्सल सुविधा पण आहे आणि एका आठवड्यात स्विगी झोमॅटो दोन्ही चालू होऊन जाणार आहे.
Dosa idli sambar chutney chutney dosa idli sambar chutney chutney.
पुन्हा बघून बघून मारतो ना मग. हे नाही ते मतलब काम करत नाही तुम्ही असं होतं ना.